चला, आपण तर पोळ्या बनवत आहे. पोळ्या तर आवडतातच ज्यांना गोड आवडतं, पण कढीसुद्धा भरपूर जणांना आवडतं. पण त्यातही त्यात आपण जर अजून एक्स्ट्रा त्याच्यासाठी अजून चव निर्माण केली तर अजून आवडीनं खातील आणि तुम्हालासुद्धा आवडणार आहे. तर त्यासाठी मी तुमच्यासोबत काही टिप्स शेअर करणार आहे, परफेक्ट कढी कशी बनवायची आहे. तर पोळ्यांच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बैल पोळा आहे तर आपणही बाया बैलासारखेच आहे, कारण आपणही दिवस रात्र घरची फरशी पुसू का, जाळे काढू का, खिडकी देऊ का, बाथरूम देऊ का, किचन देऊ का, हेच सगळं आपलं काम असतं. बैलासारखे फक्त एवढंच फरक आहे की आपण घरी राबतो आणि बैल शेतात राबतात. त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांना जे महिला भगिनी आहेत, जे फ्रेंड्स आहेत माझे, बैलासारखं राबतात माझ्यासारखं, त्या सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता पुरण मजाक होतं, वाईट मानून घेऊ नका, तुम्ही माझी फॅमिली आहे म्हणून मी तुमच्यासोबत मजाक करू शकते ना. तर चला आता आपलं जे पुरण आहे बघा, पुरणपात्र मी सगळं धुवून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट कढी मी तुम्हाला कसं बनवायचं आहे ते शिकवणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला. तर खलबत्त्यामध्ये मी कुटून घेत आहे मस्त अद्रक लसूण, कारण त्याच्याने अजून चव वाढून जाते. खलबत्ता आहे आपला, आहे ना, मग दगडाचा खलबत्ता, त्याच्यामध्ये टेस्ट वाढून जाते. तर चला आपण फोडणी देऊया. फोडणी देत देत मी तयारीही तुम्हाला सांगणार आहे की काय तुम्हाला ऑलरेडी प्रिपेअर करायचं आहे. तर सर्वात आधी तेल घ्यायचं आहे, तेलामध्ये जिरे मोहरी टाकायचं आहे, त्यात कढीपत्ता भरभरून टाका. माझ्या घरी तर झाड आहे म्हणून मी चांगलंच टाकते कढीपत्ता चांगलं त्याच्यामध्ये. तर कढीपत्ता टाकल्यानंतर अद्रक लसूण जास्त प्रमाणामध्ये त्याचा पेस्ट टाका त्याच्यामध्ये. अद्रक लसूण थोडंसं लाल झालं की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आपल्याला. आणि तो कांदा कसं तयार करायचा आहे की कांदे लांब लांब चिरून घ्यायचं, थोडंसं तेल टाकून त्याला कढईमध्ये भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर त्याचा पेस्ट तयार करायचा आणि तो पेस्ट ह्या फोडणीमध्ये टाकायचा. त्यातही सोबतच कांदा जसं आपण तयार करतो तसंही आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजल्यानंतर त्याचंही बारीक पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये अद्रक लसूण टाकल्यानंतर कांदा टाकायचं, कांद्याची पेस्ट टाकल्यानंतर थोडंसं कोथिंबीर टाका तुम्ही.
आणि त्यानंतर आपल्याला जे
भाजलेलं आपलं खोबरं आहे बघा, हे खोबरं मी थोडंसं चांगलंच भाजलेलं आहे म्हणून थोडंसं कलर त्याचा डार्क झालेला आहे, पण काही हरकत नाही. मग ते खोबरचं जे पावडर आहे आपण तयार केलेलं आहे, तुम्ही जेवढं बारीक खोबरचं पावडर तयार करणार आहे तेवढं घट्टपणा येईल आपल्या कढीला. त्याच्यामुळे बारीक पावडर त्याचा किंवा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हळद टाकायचं आहे, लाल मिरची पावडर, हळद, आपलं जे तुम्ही जे कोणतं काळा मसाला वगैरे वापरत असाल तर काळा मसाला आणि मीठ सगळं फोडणीमध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता ह्यामध्ये बघा मी कमी तेल वापरलेलं आहे, मसाला पूर्ण तेल ऑब्झर्व करून घेतलेला आहे. पण जेव्हा मी फोडणी देणार आहे पूर्ण कढीवरती ते तेल जे आहे ते पोहणार आहे, म्हणजे कढी एवढं खमखमंग दिसणार आहे. आता हे मसाला आपला तयार झालेला आहे आणि मी जसं आपण पाणी टाकतो ना लगेच झाकण लावून द्यायचं, म्हणजे कसं त्याचा जे खमंगपणा आहे तर त्याच्यामध्येच राहून जातं, नाही तर ते पटकन जेव्हा आपण पाणी टाकतो लगेच त्याचा खमंगपणा उडून जातो. तर असं सांगितलं जातं आणि मी त्यातच ट्रायही केलेलं आहे. ज्या वेळेला मी झाकून ठेवते तेव्हा स्वयंपाक म्हणा, भाजी म्हणा, कढी म्हणा टेस्टी होऊन जाते. तुम्ही पण एकदा ट्राय करू शकता हे टिप्स. तर जसं आपण कोणतीही फोडणी देतो ना लगेच त्याला झाकून ठेवायचं. आणि त्यानंतर बघा मी एवढं मोठं पातेलं भरून कढी तयार केलेलं आहे, कारण मला कढी खूप खूप आवडतं, मला पोळी आवडत नाही, पोळी मुलांना आवडतं, मला आणि माझ्या मिस्टरांना कढी खूप आवडते. आम्ही जसं पाणीपुरीचं पाणी असतो ना त्या पद्धतीनं आम्ही पितो, त्याला छान लागतं. आणि ह्यामध्ये म्हणजे कसं आहे, जेव्हा पुरणपात्र आपण धुवून टाकतो ना, काही जण सपक पुरण टाकतात, मी गोड पुरण टाकते त्याच्यामध्ये. म्हणजे गोड पुरण टाकल्यानं काय होतं की जे कढी आहे आपली थोडीशी आपण चिंचेचा कोळ टाकतोच त्याच्यामध्ये, चिंच भिजू घालायचं आहे याच्यामध्ये. तर चिंच भिजू घालून मग त्याला हाताने स्मॅश करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं गरम करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. चिंचेचं पाणी ह्याच्यामध्ये टाकतात. जेव्हा कढीला मी फोडणी दिलेलं आहे ना, ते पुरणपात्र धुतलेलं आहे, ते थोडंसं जे आपलं पुरण आहे ते टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि पुरणपात्र धुतलेलं आहे म्हणजे त्याचंसुद्धा पुरण आलं त्याच्यात, आणि जे चिंचेचा कोळ आहे ते पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ते सगळं मिळून आपण कढीला फोडणी देतो. तर ही होती सोपी, साधी आणि टेस्टी रेसिपी कढीची. सर्वात म्हणजे तुम्ही ह्या पद्धतीनं बनवून बघा, चिंच टाका आणि जास्त प्रमाणामध्ये टाका, एकदम खूप खूप छान. म्हणजे जास्त म्हणजे तेवढंही जास्त नाही, म्हणजे ते एक असतो ना, तुम्ही एक दोन वेळा बनवलं ना तुम्हाला ॲक्च्युली कळून जाईल की आपल्याला ॲक्च्युली किती चिंच घ्यायला पाहिजे. तर आता माझे चालले आहेत पोळ्या आणि तो लिटरली मी सांगते कढी तुम्ही बनवून बघा, खूप चांगलं लागतात. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये भजे, गरम गरम भजे करायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचं. तो काळा मसाला जी जशी भाजी असते ना त्या पद्धतीनं तुम्हाला अजून टेस्टी लागणार आहे. बरं, माझी पूजा कशी झाली आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. कमेंट करायला शिका, आवडतं मला कमेंट वाचायला, तुम्हाला परत रिप्लाय द्यायला. प्लीज कमेंट करा. फक्त चांगलं आहे म्हणून ह्याचा एक हाताचाही तरी तुम्ही किंवा थंब तरी तुम्ही करू शकता माझ्यासाठी. प्लीज कमेंट करा, मला खूप चांगलं वाटणार आहे. तर आता हे जे मी मिक्स करत आहे ते काय करत आहे, ते भात आज अमावस्या असल्यामुळे मग मी देवाचं झालं तर आता आपले जे पित्र आहे, पित्रदोषसुद्धा हा खूप डेंजर दोष असतो. सर्वात मोठा दोष पित्र आहे, कारण पित्र एकदा नाराज झाले ना तर देवसुद्धा, तुमचे गुरु असो, तुमचे देव असो, कोणतेही देवसुद्धा तुम्हाला वाचू शकणार नाही. एवढं भयंकर कोप असतो पित्रांचा. त्याच्यामुळे पित्रांना समाधान करणे हा खूप गरजेचा आहे. वेळोवेळी आपण आपल्या धुंदीमध्ये एवढं मगन राहतो ना की आपल्याला पित्र माहिती नसतं, कुळदेवता माहिती नसतं, गुरु माहिती नसतं, काहीच माहिती नसतं आपल्याला. तर दर अमावस्याला ज्यांना कोणत्याही कामाचं अडचणी येत असेल, संतान मुलं होत नाही आहे, घरात भांडणं होतात, म्हणजे किंवा मुलीचं लग्न होत नाही आहे, मुलाला नोकरी लागत नाही, काहीही प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही पितृदोषावरती कामं करा. तुमचे जे कुळदैवत आहे, कुळदैवत कुळदेवता, कधीही जा, 2 वर्षातून एकदा जा, त्यांचा अभिषेक करून या, पाया पडून या, त्यांचा मानसन्मान करा आणि त्यातही सोबत पितरांचा आशीर्वाद घ्या. तर त्यासाठी आपल्याला दर अमावस्याला थोडंसं भातामध्ये तूप टाकायचं, काळे तीळ टाकायचे आणि थोडी हळद टाकायची. हे सगळं टाकून आपल्याला मिक्स करून ते कावळ्याला, कबूतरला कुठेही तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. आता मी खिडकीमध्ये ठेवलेलं आहे, कारण खिडकीमध्ये माझे पक्षा वगैरे येत असतात म्हणून मी तिकडे ठेवलेलं आहे. आता माझी रुद्रपूजा चालू आहे. खूपच चांगली माझी पूजा अशी झाली आणि पूर्ण श्रावण महिना मी रुद्र केलेला आहे घरात, म्हणून ह्या गोष्टीचा मला खूप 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 जास्त आनंद आहे खरंच. म्हणजे आपले जे प्रॉब्लेम्सचे दिवस जर सोडलं गेला ना तर सगळे दिवस मी रुद्र केलेला आहे आणि आज शेवटचा रुद्र केला आणि पोळ्यांचा स्वयंपाक करून त्यांना त्यांच्या घरी पाठवून दिलं महादेवाला. आता येणार आहेत आपले बाप्पा. आपण आता बाप्पाच्या स्वागताची तयारी करूया. तर टाईम खूप झालेला आहे. प्लीज व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब.
चला आता 3 वाजलेले आहेत, आता जेवू आपण, जेवण करूया. आपली पूजा वगैरे सगळं झाली आहे आणि किचनचा एवढा पसारा पडलेला आहे, सगळं पसारा आता आवरायचं आहे मला, सगळं पसारा. पण आधी जेवून घेऊया आपण. सोमवारचा उपवास आहे, ते संध्याकाळीच सोडते, पण आज पूजा वगैरे झाली आहे, पूर्णाचा स्वयंपाक पण आहे. मग आता म्हणलं की चला जेवून घेऊया. शेवटचा जे सोमवार होता आपली सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे म्हणलं आता जेवून घेते मी आणि त्यानंतर मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायचं आहे तुमच्यासाठी. मग आता 3 वाजले, जेवण करायला एक 10-15 मिनटं, मग नंतर व्हिडिओ एडिटिंग केल्यानंतर मग हे सगळं आवरायचं आहे मला. <laughs> चला जेवण करू मग. पोळ्याच्या तुम्हा सगळ्यांना हे हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर आज आहे पोळा आणि आज आहे शेवटचं आपलं जे श्रावण सोमवार आहे ते आहे आज शेवटचं. तर तुम्हाला सगळ्यांना सर्वात आधी पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. बैल वगैरे आपण पूजतो आणि जे बैलासारखे बाया असतात ना ते पण बिनपगारी बिना बुद्धी लावता जे कामं करत असतात घरातले सगळे आपल्यासारखे, जसे की मी आहे, काही डोकं लावायची गरज नाही आहे, तेच धुणं, तेच भांडे, तेच स्वयंपाक आपल्याला जे करायचं आहे. तशा बायांनासुद्धा, सगळ्या बायांनासुद्धा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा, कारण आपण पण बैलच आहे. तर चला मग आजचा व्लॉग स्टार्ट करूया. तसं मी व्लॉगच्या शेवटला बोलत आहे. आज सगळी पूजा माझी वगैरे सगळं कामं झालेले आहेत. पूर्ण व्लॉग तुम्ही बघा एकदा कंटिन्यू. आणि तुम्हाला आवडत असेल आमचे व्लॉग तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला. एवढे सगळं व्लॉग वगैरे मला तर काही वाटत नाही, आणि काही कमीपणा असेल तर तुम्ही नक्की सांगा, जेणेकरून मला इम्प्रूव्ह करता येईल. कारण मला नेहमी एक डाऊट असतो की किती जणांचे मी व्हिडिओ बघत आहे की एकदम काहीच नसतं त्या व्हिडिओमध्ये, ना प्रॉपर त्यांना बोलता येतं, ना लाईटिंग असतो, सारखं व्हिडिओ कॅमेरा हालत राहतं, सगळं असतं, पण त्यांचे सबस्क्रायबर्स म्हणा किंवा त्यांचे व्ह्यूज म्हणा खूप चांगले येतात. एखाद्या गोष्टी जेव्हा आपण करतो त्या गोष्टी आणि त्याला जर तुम्ही प्रोत्साहित केलं त्याला, राईट, तर त्याला चांगलं वाटतं, आम्हालासुद्धा मोटिवेशन येतं, नाही बाबा एवढे लोकं बघितलेत. तुम्ही एक व्हिडिओ बनवून अपलोड करून बघा, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, मग तुम्हाला असं वाटतं नाही बाबा एवढे लोकांनी बघितलं, एवढ्या लोकांनी बघितलं, तर कुठं ना कुठं मोटिवेशनमधून येतो आपल्याला. आणि आपण विचार करतो नेहमी की अजून काहीतरी चांगलं करू, पण जेव्हा एवढं चांगलं मला कुठं ना कुठं आता माझं लिमिट संपत आहे आता, कारण असं वाटत आहे की एवढं चांगलं आपण सगळं कंटेंट म्हणा किंवा क्वालिटी म्हणा, सगळ्या गोष्टी आणि काही फालतूपणा नाही आहे त्याच्यामध्ये, तरी सगळं चांगलं करत आहे, तरी पण जर व्ह्यूज येत नसेल, म्हणजे बघत नसेल. व्ह्यूज म्हणजे काय की लोकं जास्त बघतात एखादी वस्तू किंवा एखादं पिक्चर, व्हिडिओ केव्हा बघतात, जेव्हा त्यांना काहीतरी शिकायला भेटतं किंवा त्यांना आवडतं त्यावेळी. पण मला असं वाटत नाही की आता काहीतरी बघू, अजून थोडं दिवस मी बघणार आहे, अदरवाईज मग मी क्विट करणार आहे. कारण की जास्त जास्त त्याच गोष्टी डोक्यात घालणं ही गरजेचं मला असं वाटतं की खूप जास्त हे आहे. तर एवढे व्हिडिओ आहेत, हां, आधीचे क्वालिटी ते चांगले नव्हते, पण आताचे मला असं वाटतं की खूप चांगले क्वालिटी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. तरी पण ते काम करत नसेल तर कदाचित मी ह्या गोष्टीसाठी नाही आहे, कदाचित देवाने दुसरं काहीतरी माझ्यासाठी निवडलं असेल. तर बघूया, अजून एक महिना मी माझ्यासाठी टाईम देणार आहे. काही मला इम्प्रूव्हमेंट वाटलं त्यासाठीच मी डेली ब्लॉगचं चॅलेंज घेतलेलं आहे. जर मला काहीतरी इम्प्रूव्हमेंट वाटलं की नाही, आपण जे प्रयत्न करतो, आपण जे कामं करतो, तुम्हाला माहिती आहे एक एक व्हिडिओ जे शूट करणं आहे ना खूप अवघड गोष्ट आहे. आपल्याला वाटतं ह्या अँगलनी घ्या, त्या अँगलनी घ्या. पूजा करतो तर पूजेमध्ये सुद्धा आम्ही जे शूट करतो त्याच्यामध्ये मी खरं सांगते, व्हिडिओ बनवणं, त्याला शूट करणं खूप अवघड आहे. आणि ते म्हणजे सायमल्टेनियसली तुम्हाला दोन कामं करायचे असतात. एक तर जे आपण पूजा करतो किंवा कोणतंही काम असो, स्वयंपाक असो, कोणतंही काम असो, त्याच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष असतं. आणि व्हिडिओ शूट होते का नाही, प्रॉपर कोणत्या अँगलमध्ये घ्यायचं आहे, कसं करायचं, त्यावरही आपलं लक्ष असतं. मग त्यानंतर एडिटिंग असतो, थंबनेल असतो, थंबनेल जे आपण बनवतो वरती व्हिडिओच्या वरती जे बघून तुम्ही क्लिक करता त्याच्यावरती आम्हाला बनवावं लागतं, व्हिडिओ एडिट करावा लागतो, त्याला एक्सपोर्ट करावं लागतं, सेव्ह करावं लागतं, अपलोड करावं लागतं. कधी बॅटरी नसते, ज्या वेळेला अपलोड करायचा टाईम असतो त्यावेळेला बॅटरी नसते, कधी लाईट नसतं, कधी डाटा नसतो, एवढे खूप खूप प्रॉब्लेम्स येतात, मी काय सांगू तुम्हाला. त्यानंतरही एवढं प्रयत्न करून, एवढं एफर्ट देऊनही, एवढं वेळ देऊनही जर कामं होत नसेल तर मला वाटत नाही, मला तर सोडलेली आहे मी आता आज, मला काहीच हे नाही वाटत आहे की काहीतरी होणार आहे आपलं यूट्यूबवरती. तर बघू, अजून एक टाईम देणार आहे मी, अजून एक चान्स, त्यानंतर tata bye bye YouTube, tata bye bye करणार आहे मी. जे गोष्टी करण्यात अर्थ नाही आहे मला असं वाटतं, येड्यासारखं आपण. तर चला जाऊ द्या, पोळा आम्ही तुमचा खराब नाही करणार आहे. कुठून कुठं निघून गेला त्या गोष्टी सगळे. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. आणि तुम्हा सगळ्यांना परत एकदा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता मला भूक लागली आहे, मी चालले जेवायला. बघा जेवण करून समर्थ झोपी गेलेला आहे. मस्त ढाराढूर पोळ्याचा स्वयंपाक घेतला आणि जेवलो आणि मस्त झोपलेला आहे. आता मला पण भूक लागली आहे, तर मी आता जेवून घेते आणि मग व्हिडिओ एडिट करायला, अपलोड करायला, त्यानंतर किचन बघितलं ना तुम्ही, किचन आवरायला सगळं मला संध्याकाळ होऊन जाणार आहे. आणि नित्यसेवा आज झाली नाही कारण कामामध्ये, तर स्वामींची नित्यसेवा मग मी संध्याकाळी करते. तुमच्या सोयीनुसार आहे, फक्त करा तुम्ही, एवढंच आहे. स्वामी असं बोलत नाही की सकाळीच करा, संध्याकाळीच करा, जेव्हाही करा केव्हाही करा, पण सोयीनुसार करा, मनाने करा. तर आता नित्यसेवा पण संध्याकाळी, मग पूर्ण दिवस गेला त्याच्यातच. चला टाटा बाय बाय.